12 नोव्हेंबर. देहबुद्धीनुसार वागणारा बद्ध, भगवंताच्या इच्छेनुसार वागणारा मुक्त. बद्ध हे जगाचे असतात, मुक्त जगाचे नसून एका भगवंताचे असतात. संतांची चौकशी करताना आपण त्यांची उपासना कोणती, गुरु कोण हे पाहतो. त्यांच्या आईबापांची नाही चौकशी करीत. संतांना देहाची आठवण नसते, ते आपला देहाभिमान मीपणा भगवंताला देतात. मुक्त हा मालकाला जाणतो, बद्ध शिपायाला ओळखतो. पण मालक पाहिला तर त्याला मालक म्हणत नाही. विषयाचे प्रेम कमी होणे म्हणजे मुक्त दशेच्या मार्गास लागणे. परमात्म्यापेक्षा विषयाची गोडी ज्याला जास्त तो बद्ध. मी भगवंताचा म्हटले की तेथे बद्धपणा संपला. आपण बद्ध आहोत हे तरी आपणच बद्ध आहोत अशी भावना करून घेतली आहे. म्हणून आपण मूळ तेच रूप स्वयंसिद्ध असताना सर्व इंद्रिये मिळून होणारा देह मी आहे असे म्हणतो व त्यामुळे देहास जे सुखदुःख होते ते आपणास झाले असे म्हणतो. आत्मा स्वतः त्यापासून अलिप्त असतो, परंतु आत्मा आणि देह वेगळा नाही असेच आपण म्हणत असतो. म्हणून मी तोच देह व हा देह तोच आत्मा अशी आपली भावना दृढ झालेली असते. परंतु आपण बोलण्यात मात्र माझा हात दुखावला अगर माझ्या पोटात दुखते असे म्हणतोच की नाही. म्हणजे प्रत्येक अवयव माझा म्हणणारा कोणीतरी वेगळा आहे हे खरे. आपणास ते बरोबर समजत नाही इतकेच. मीपणा हा आपल्यात इतका बांधलेला असतो. आपले मन विषयाच्या आनंदात रंगते म्हणून तेथे आपण आपलेपणाने वागतो. परंतु विषयच जेथे खोटे तेथे मन रंगूनही आपणास ते नाहीसे झाले म्हणजे दुःख हे होणारच. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो म्हणूनही सुखदुःख होते. म्हणून आपण त्या सर्वांपासून निराळे आहोत असे समजून वागावे. हे होण्यास परमेश्वराची भक्ती करायला पाहिजे. भक्तीस जर काही आड येत असेल तर आपली देहबुद्धीच होय व ती गेल्याशिवाय भक्ती होणारच नाही. तरी आपण परमेश्वराचे आहोत असे समजून वागावे. जे जे होईल ते ते त्याची इच्छा म्हणून झाले असे समजून वागू लागलो म्हणजे आपली देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल.
याकरिता काही तप याग वगैरे करावे लागत नाही. संसार सोडून वनातही जावे लागत नाही व विशेष आटाआटीही करावी लागत नाही. जे घडते ते मी केले हा मीपणा टाकून मी देवाचा आहे असे म्हणून व जे होईल त्यात आनंद मानून राहावे, म्हणजे मीपणा सुटत जाईल. हे मी केले नाही, परमात्म्याच्या इच्छेने झाले असे मानले म्हणजे मीपणा राहिला कोठे? जन्माचे अगोदर मी तोच आहे असेच प्राणी म्हणत असतो, परंतु जन्मल्याबरोबर बाहेर विषयाचा वारा लागल्याबरोबर मी तो नाही व मी जो हा देह दिसतो तो आहे असे म्हणू लागतो व म्हणूनच आपण आपल्याला बद्ध म्हणू लागतो. मी तसा नाही असे मानणे ह्यासच मुक्त म्हणतात आणि असे होण्यास भक्तीशिवाय दुसरा सोपा उपाय नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत. त्यांचा आदर्श ठेवावा पुढे, कधी न होईल वाकडे. जय श्रीराम.